हा, तू कोण आहेस? तू तू चालवणार तू कोण? देवाने शरीर आणि मन हे आपल्याला गिफ्ट म्हणून दिलेलं आहे, GOD'S GIFT. तुम्ही निर्माण केलंय का स्वतः? नाही निर्माण केलं. तर ते चांगलं ठेवायची जबाबदारी ही तुमची सगळ्यांची आहे. चांगलं ठेवावं असं तुम्हाला वाटतं का? वाटतं. तर सगळ्यात महत्वाचं एक तुला सांगू शकतो की हे बघ, गरम झालेली गोष्ट आहे ना, गरम म्हणजे आता उदाहरणार्थ आपण एसीत बसलो, समजा गाडीत बसलो, एसी लावला आणि लगेच उन्हात उतरलो, तर तुला काय वाटतं? घाम आलेला असणार तुला. बऱ्याच वेळा काही वेळा अचानक खूप जास्त गरम होतं, बरोबर? कारण 22 डिग्रीच्या टेम्परेचरमधून आपण उतरतो डायरेक्ट 35 डिग्रीच्या टेम्परेचरमध्ये, आणि ह्या दरम्यानच्या वेळ जो असतो मधला हा एका किंवा 2 सेकंदाचा असतो. मेंदूला आपल्याला ऍडजस्ट करता येत नाही.